नमस्कार मित्रांनो, कमळी या मालिकेत आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, संक्रांतीचा कार्यक्रम पार पडल्यानंतर कमळी मात्र खूपच अस्वस्थ असते, कारण कमळीला अन्नपूर्णाचं दुःख काही बघवत नाही. अन्नपूर्णा तिच्या नातीसाठी इतकी आसुसलेली आहे, तरी पण तिला तिची नात भेटत नाहीये आणि ती कामिनी कारस्थानावर कारस्थानं करते. त्यामुळे कमळीला खूपच वाईट वाटत असतं. कमळी निंगीला म्हणत असते की निंगे बघ ना, एकीकडे त्या अन्नपूर्णा आजींच्या नातीचं नशीब, अगं तिला तिचे वडील आजी इतकं प्रेम करतात, तिला इतकी वर्ष शोधतायत तरी पण ती त्यांना सापडाना. आणि दुसरीकडे मी, मला माझं कुटुंब, माझी आई वडील, मला माझं कुटुंब, माझे बाबा आजी कुठे आहेत काही बी माहिती नाहीये. अगं अन्नपूर्णा आजींची नात किती नशीबवान असेल ना, तिला एवढी चांगली आजी आणि एवढे चांगले वडील लाभले. निंगे, मला माझ्या आईची सुद्धा खूप आठवण यायली बघ. असं वाटतंय आईच्या खुशीत जावं आणि तिच्या खुशीत जाऊन रडावं. कमळी ही खूपच दुःखी असते. तर निंगी म्हणत असते की कमळे, तू अजिबात काळजी करू नको, सरू काकीची आणि तुझी लवकरच भेट होईल. ऋषी हे सगळं काही बोलणं ऐकतो. ऋषीला काही कमळी दुःखी असलेली बघवत नाही, कारण ऋषी हळूहळू कमळीच्या प्रेमात पडलेला आहे. ऋषी आपल्या घरी जातो आणि विचार करायला लागतो. ऋषी म्हणतो की आता काय करावं लागेल, कमळी आणि तिच्या आईची भेट घडवून आणली तर कमळी सुद्धा खूपच खुश होईल, तिलाही जरा बरं वाटेल, नक्कीच काहीतरी करावंच लागेल. ऋषी बंड्याकडे जातो आणि बंड्याला म्हणतो, बंड्या मला कमळीची आणि तिच्या आईची भेट घडवून आणायची आहे, त्यामुळे मला तिच्या आईचा एखादा फोटो आहे का तुझ्याकडे, मला देशील का तो? बंड्या ऋषीला म्हणतो की ऋषी भाऊ, तुम्ही अजिबात काळजी करू नका, मी तुम्हाला तो फोटो देतो, कमळीच्या रूममध्ये लावलेला आहे तो फोटो, मी त्याच्यावरचा फोटो काढून घेतो आणि तुम्हाला पाठवतो. ऋषी ठीक आहे म्हणतो आणि तिथून निघतो. तर दुसरीकडे अन्नपूर्णा एकटीच दुःखी होऊन बसलेली असते. ती राजनला म्हणत असते की राजन बघ ना रे, आज सुद्धा त्या कामिनीने माझा विश्वासघात केला. अरे तिने माझा खेळ मांडलाय. अरे मी माझ्या नातीची इतकी आतुरतेने वाट पाहत आहे आणि तिने सगळा काही खेळ खंडोबा करून ठेवला. माझी नात कधी भेटेल रे मला? आता त्या स्केच आर्टिस्टचा सुद्धा फोन लागत नाहीये आणि त्यांनी स्केच असं कसं काढलं बरं? मला तर काहीच कळत नाहीये, मला तर नक्कीच काहीतरी गडबड वाटते. तर राजन अन्नपूर्णाला समजवत म्हणत असतो की आई, तू अजिबात काळजी करू नको. अगं मी सुद्धा त्या स्केच आर्टिस्टला कॉल करण्याचा, त्याच्याशी भेटण्याचा खूप प्रयत्न केला, पण तो काही मला भेटतच नाहीये. मला सुद्धा ह्यात काहीतरी गडबड वाटते. आता हे सगळं काय आहे ना ते शोधून काढायलाच हवं.
तर अन्नपूर्णा म्हणत असते की राजन, तू शोधून काढ आणि मला माझी नात लवकरात लवकर भेटली पाहिजे रे. तर राजन म्हणतो, आई तू अजिबात काळजी करू नको, त्यांना कुठल्याही कोपऱ्यातून मी शोधून काढेन. तू जा बरं आता आराम कर, दिवसभर थकली आहेस तू. अन्नपूर्णा तिच्या खोलीत आराम करायला निघून जाते. तर राजन मात्र विचार करत असतो. राजन म्हणत असतो की माझी गौरी आणि माझी मुलगी कुठे असेल, आता मी कुठे शोधू त्यांना. तर दुसरीकडे सरूला मात्र उचकी लागलेली असते. राधिका सरूजवळ येते आणि सरूला म्हणते की मावशी पाणी घ्या. सरू पाणी घेते पण सरूची उचकी काही थांबत नाही. त्यावर राधिका म्हणते की मावशी आज तुमची कोणीतरी आठवण काढते वाटतं. तुम्ही एक काम करा, तुम्ही तुमची जे कोणी नातलग असतील, जे तुमची आठवण काढत असतील त्यांचं नाव मनात घ्या, म्हणजे तुमची उचकी थांबेल. म्हणजे मी माझ्या लहानपणी ऐकलं की आपली आठवण काढणाऱ्या व्यक्तीचं नाव घेतलं की आपली उचकी बंद होते. सरू तसंच करते. सरू आधी कमळीचं नाव घेते पण सरूची उचकी काही थांबत नाही. त्यानंतर सरू राजांचं नाव घेते. राजांचं नाव घेतले घेतले सरूची उचकी थांबते. तेव्हा सरू मनात म्हणते, म्हणजे हे अजूनही माझी आठवण काढत आहेत, त्यांचं किती प्रेम आहे आमच्यावर आणि मी असली दुर्दैवी बाई त्यांना भेटू शकत नाही, बोलूही शकत नाही आणि त्यांची मुलगी कुठे आहे, माझ्यापाशीच आहे हेही सांगू शकत नाही. देवा, असं कसं रे माझं नशीब. तर दुसरीकडे बंड्या निंगीला सांगतो की निंगे, ऋषी सर कमळीला सरप्राईज देणार आहेत. ऋषी सर कमळीची आणि तिच्या आईची भेट घडवून आणणार आहेत. त्यामुळे ऋषी सरांना सरू काकीचा फोटो हवाय, तू प्लीज तो फोटो देण्यासाठी मला मदत करशील का? त्यावर निंगी म्हणत असते की बंड्या विचारतोस काय, अरे ह्याने जर कमळीला आनंद मिळत असेल तर मी कमळीच्या आनंदासाठी काहीही करायला तयार आहे. मी आत्ताच जातो आणि कमळीच्या रूममधला फोटो घेऊन येतो, मग तू तो ऋषी सरांना दे. निंगी लगेच हॉस्टेलवरतीच जाते. आबा कमळी आणि सरूचा फोटो काढते आणि बंड्याकडे घेऊन येते. ती बंड्याकडे फोटो देऊन कॉलेजला निघून जाते. तर दुसऱ्या दिवशी ऋषी ज्या वेळेला कॅन्टीनमध्ये येतो त्यावेळेला बंड्या ऋषीला म्हणतो, ऋषी भाऊ तुम्ही सांगितलं होतं ना तुम्हाला कमळीच्या आईला बघायचं आहे म्हणून मी फोटो आणून ठेवलाय, तुम्ही तो फोटो बघा. बंड्या ऋषीला तो फोटो दाखवतो. ज्या वेळेला ऋषी तो फोटो पाहतो तेव्हा मात्र ऋषीला खूप मोठा धक्का बसतो. ऋषी म्हणतो, बंड्या हे काय आहे? त्यावर बंड्या म्हणत असतो की ऋषी सर काय? तर ऋषी म्हणत असतो की बंड्या हीच कमळीची आई आहे का? तर बंड्या म्हणतो की हो ऋषी भाऊ, हीच कमळीची आई आहे. त्यावर ऋषी तो फोटो घेतो आणि बंड्याला म्हणतो, बंड्या मी आलोच. म्हणून ऋषी लगबगीने घरी जायला जातो. म्हणजे फोटोतली बाई ही सरूच आहे का हे त्याला चेक करायचं असतं. ऋषी घरी जातो, तो फोटो बघतो आणि सरूकडे बघतो, तर त्या दोघीच जणी सेम असतात. आता ऋषीला कळलेलं असतं की साधना मावशीच कमळीची आई आहे.
आता ऋषी म्हणतो की आता तर गावाकडे जायची सुद्धा गरज नाही. कमळीची आई माझ्या घरात काम करते आणि हे आम्हाला इतके दिवस माहीत सुद्धा नव्हतं. आता मी उद्या सकाळी त्यांची भेट घडवून आणतो. ऋषी साधनाकडे येतो आणि साधनाला म्हणतो, मावशी तुम्हाला माझ्यासोबत एका ठिकाणी यायचं आहे. म्हणजे माझी जी मैत्रीण आहे ना, तिला तिच्या आईची खूप आठवण येते आणि ती गावाला जायची म्हणते. ती जर गावाला गेली ना परत माघारी येणार नाही, त्यामुळे तुम्ही प्लीज तिला समजवायला याल का? तर सरू मनात विचार करते आणि म्हणते, माझ्या कमळीला सुद्धा माझी खूप आठवण येत असेल आणि ही मुलगी सुद्धा माझ्या कमळीसारखीच असेल. तर ऋषी म्हणत असतो की मावशी कसला विचार करताय, तुम्ही याल का? त्यावर सरू म्हणते की हो ऋषी दादा, मी येईल. तर दुसऱ्या दिवशी ऋषी सरूला घेऊन कमळीच्या हॉस्टेलवरती जातो. त्यावेळेला मात्र कमळी हॉस्टेलवरती नसते, कमळी कॉलेजला गेलेली असते. ऋषी सरूला बसायला सांगतो आणि ऋषी सरूला सांगतो की त्या मुली आता येतीलच, त्यामुळे तुम्ही इथे निवांत बसा. कमळी निंगी कॉलेजवरून हॉस्टेलवर येतात. ज्या वेळेला रूमचा दरवाजा ते उघडतात त्यावेळेला त्यांना समोर सरू दिसते. सरूला पाहताच कमळीचा आनंद काही गगनात मावेनासा होतो. कमळी पळतच जाते आणि सरूला मिठी मारते. कमळी सरूला म्हणते, आई आई तू इथे, अगं तू मला भेटायला आलीस का? त्यावर सरू म्हणत असते की हो बाळा, मी तुला भेटायलाच आले. त्यावर कमळी विचारत असते की पण आई, तुला इथला पत्ता कोणी दिला आणि तुला कोण घेऊन आलं इथे? त्यावर सरू लगेच ऋषीकडे बोट दाखवते. ऋषी मात्र त्या दोघी मायलेकींकडे पाहून खूपच आनंदात असतो. तर कमळी सरूला म्हणत असते की आई, तू यांना ओळखतेस का? त्यावर सरू म्हणते की हो कमळे, मी ह्यांच्या घरातच काम करते आणि त्यांनी आज मला सांगितलं होतं की कुठल्या तरी मुलींना समजून सांगायचं आहे, त्यामुळे ते मला इथे घेऊन आले, पण इथे मला माझी मुलगीच भेटली. ऋषी सर, तुमचे खूप खूप आभार, तुमचे हे उपकार मी आयुष्यभर विसरणार नाही. तर कमळी सुद्धा ऋषीला thank you म्हणत असते. तर मित्रांनो, अशा प्रकारे ऋषीने कमळी आणि सरूची भेट तर घडवून आणून दिली आहे, पण आता राजन आणि सरूची भेट कधी होणार हे पाहणं खूपच रंजक असेल. असेच मालिकेंचे पुढील अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.